हे माता तू सरस्वती, सुखकारिणी तू दुःखहरिणी, कामरूपिणी कमलाक्षी तू हास्यविलासिनी कीर्तक किड्ढा. त्यामुळे शारीरिक आणि मानसिक या दोन्हीही व्याधी त्यांना होतात. तर अशा नोकरी करणाऱ्या बायकासुद्धा नृत्य शिकण्याचं प्रमाण खूप वाढलेलं आहे, कारण त्यांना कळलं आहे की मानसिक आणि शारीरिक दोन्ही आनंद त्यांना ह्या नृत्यकलेतून मिळतील. पालकांमध्ये सुद्धा जागृतता आलेली आहे की फक्त अभ्यासाचं शिक्षण घेऊन, फक्त अकॅडमिक्स करून कोणतंही मूल पुढे जाणार नाही.
अच्छा,
त्याला अशा कुठल्या तरी कलेची आवड असेल तर त्याला पुढचं शिक्षण दिलं तर त्याचं आयुष्य हे खूप सुखदायी होतं.
बरोबर. नमस्कार, MahaMTB गप्पांमध्ये आपलं स्वागत. मी तृप्ती पारसनीस. मूल जन्माला आल्यानंतर त्याच्यामध्ये एक कुठली ना कुठली तरी कला उपजत असते. ही कला कोणती असते याचा ठाव ठिकाणा कधी कोणालाच कळत नाही. पण जेव्हा या मुलाच्या अंगातली कला आईवडिलांना कळते तेव्हा आईवडील त्या कलेला खतपाणी देतात आणि त्यातून एक नवा आविष्कार जन्माला येतो. हे सगळं सांगायचं कारण असं की आज मी ज्यांच्याशी गप्पा मारणार आहे त्यांनी वयाच्या 10व्या वर्षापासून अशाच एका कलेला आपलंसं केलं. ही कला आज त्यांचा श्वास आहे. मी बोलतीये प्रसिद्ध कथ्थक नृत्यांगना रंजना फडके यांच्याविषयी. रंजनाताईंनी वयाच्या 10व्या वर्षापासून कथ्थकला आपलंसं केलं आणि आज वयाच्या 60 वर्षानंतरही त्या कथ्थकचं अविरत अभ्यास करतायत, रोज रियाज करतायत आणि कथ्थकला जागतिक पातळीवर नेण्याचा त्यांचा जो ध्यास आहे यासाठी त्या आजही अविरत कष्ट घेत आहेत. आपण त्यांचा हा कथ्थकचा प्रवास कसा झाला, कुठल्या अडचणी निर्माण झाल्या आणि त्याचबरोबर त्यांचा हा प्रवास कशा पद्धतीनं चाललाय या सगळ्यांविषयी त्यांच्याचकडनं ऐकूयात. रंजनाताई, तुमचं MahaMTB गप्पांमध्ये मनापासून स्वागत आहे.
नमस्कार.
कथ्थक म्हणजे एक कला आली, नृत्य म्हटलं की पूर्ण शरीराच्या हालचाली आल्या. तुम्ही वयाच्या 10व्या वर्षापासून कथ्थकला निवडलं, तर तुम्हाला कथ्थक आवडतंय आणि तुम्ही कथ्थककडे वळणार आहात हे तुम्हाला कसं कळलं आणि कधी कळलं?
नमस्कार. सगळ्यात आधी मी महा MTV गप्पांमध्ये मला बोलवलं याबद्दल तरुण भारतचे खूप खूप आभार मानते.
MTB.
कारण तू जसं म्हटलं तसं 50 वर्ष मी शिकतीये, पण 35 वर्ष मी हे करिअरसुद्धा करते. सो 35 वर्षात जे मी काम केलं त्याचा गौरव मला वाटतं तुम्ही मला बोलवून केलात, त्याबद्दल खूप खूप आभार.
क्या बात है.
तरुण भारतचं नाव मी अगदी खूप पूर्वीपासून ऐकते आहे आणि आज तर त्याचं कार्य खूप जोरात चालू आहे.
बर,
हा कार्यक्रम हा तुमचा कला विद्या ह्याचा संगम आहे.
बरोबर.
याच्यासाठी मी एक छोटीशी कविता लिहिली आहे, मुद्दाम तरुण भारतसाठी म्हणून लिहिली आहे, ती मी वाचून दाखवते. हे माता तू सरस्वती, सुखकारिणी तू दुःखहरिणी, कामरूपिणी कमलाक्षी तू हास्यविलासिनी कीर्तक किड्ढा, श्वेतवसन कमलासन सुंदर, पगनूपुर छनके मधुरिमस्वर, हंसवाहिनी पुस्तकधारिणी विद्यादायिनी कीर्तक किड्ढा, गुणधारिणी वीणा झंकारिणी जगजननी तू कीर्तक किड्ढा, सृजन शक्ती तू मातृशक्ती वात्सल्य मूर्ती तू दयानिधी, रणरागिणी तू शस्त्रधारिणी संकटहरिणी कीर्तक तिरकिड्ढा.
क्या बात है.
ओम नमो देवी सरस्वती नमस्तुभ्यं नमो नमः, नमस्तुभ्यं नमो नमः, नमस्तुभ्यं नमो नमः.
क्या बात है. नवरात्रीच्या या मोक्यावरती, म्हणजे नवरात्री आता सुरू होत आहेत आणि हे नवरात्र सुरू झाल्यानंतर नऊ देवींचं नाव तुमच्या तोंडून ऐकायला अत्यंत बरं वाटलं आणि इतकं मन प्रसन्न झालं आहे. मग आता नवरात्रीच्या हिशोबानेच मी तुम्हाला एक प्रश्न विचारते की तुम्ही कथ्थकमधनं देवीची आराधना करणं किंवा हे सुरू जे झालं तर तो हा प्रवास कथ्थकचा कधीपासनं आणि कसा सुरू झाला?
लहानपणी माझ्यामध्ये नृत्य आहे किंवा मला नृत्याची आवड आहे हे सगळ्यात आधी आईवडिलांनी ओळखलं आणि आईवडिलांनी मला कथ्थक नृत्याच्या क्लासला घातलं. मी एका व्यापारी समाजातनं आलेले, म्हणजे जैन मारवाडी आहे मी.
अच्छा.
त्यामुळे आमच्या समाजामध्ये आजूबाजूला कलाकार किंवा कलेची सेवा ह्या गोष्टी दुर्मिळ होत्या. त्यामुळे लहानपणी मला कलाकार कसा घडतो, कलेमध्ये व्यवसाय करायचा किंवा कला हे आपला ध्यास समजायचा, म्हणजे त्याला काय काय आयुष्यामध्ये काय काय अडचणी येतात किंवा तो प्रवास कसा असतो, ते आयुष्य कसं असतं, याची मला अजिबातही माहिती नव्हती. पण आईवडिलांनी मला शिकायला पाठवलं आणि मी शिकायला लागले आणि माझी आवड ही अधिकाधिक वाढत गेली. आईबाबांनी प्रोत्साहित तर केलंच, पण खरं माझं करिअर हे लग्नानंतर सुरू झालं.
अच्छा.
लग्नानंतर म्हणजे त्याच्या आधी मी फक्त शिकत होते, पण त्यामध्ये मी करिअर करीन असं मला वाटलंही नव्हतं. आवड होती, करायची ही इच्छा होती, पण करायला मिळेल का हे देखील मला माहिती नव्हतं.
बरोबर. पण मग तुम्ही आता जसं सांगितलं की लग्नानंतर तुमच्या करिअरला एक वेगळं वळण लागलं, तुमचा प्रवास खऱ्या अर्थाने सुरू झाला.
सुरू झालं.
तुमचे पती खूप मोठे पत्रकार होते आणि पत्रकारितेच्या क्षेत्रातली व्यक्तींनी तुम्हाला कशा पद्धतीनं सपोर्ट केला? कारण पत्रकारितेचं क्षेत्र वेगळं आहे आणि कलेचं क्षेत्र वेगळं आहे, मग ह्या दोन्हीची सांगड त्यांनी कशी घातली?
त्यांनी कशी घातली मला माहिती नाही, मी कशी घातली हे मी नक्की सांगू शकेन.
<laughs> म्हणजे त्यांच्याकडनं तुम्हाला परवानगी मिळाली?
परवानगी नाही, खूप खूप प्रोत्साहन मिळालं, खूप प्रोत्साहन मिळालं.
क्या बात है.
म्हणजे मी लग्न केलं हेच मुळी मला कथ्थक नृत्यामध्ये करिअर करायचं आहे ही इच्छा व्यक्त करूनच केलं.
ओके.
आणि त्याला सुहास फडके माझे पती, त्यांचा पूर्ण सपोर्ट होता. त्यांनासुद्धा फक्त 9 ते 5 नोकरी करणारी अशी बायको नको होती, वेगळं काहीतरी करणारी हवी होती.
अच्छा.
आणि ते या क्षेत्रात खूप वावरलेले असल्यामुळे कलेबद्दल त्यांना खूप प्रेम आणि आदर होता. त्यामुळे मला त्यांच्याकडून आणि सासरच्या मंडळींकडनं खूप खूप पाठिंबा मिळाला, जे कदाचित मला लग्न नसतं केलं तर जैन मारवाडी घरातनं मिळाला असता की नाही मला शंका आहे.
शंका आहे. कारण आपल्याकडे एक वेळ गाणं या कलेला जास्त प्रोत्साहन दिलं जातं किंवा नृत्य ही कला आजही काही ठिकाणी थोडीशी दुर्लक्षलेली आहे किंवा लोकांनी त्याच्याकडे एक चांगल्या नजरेनं बघणं हे आजही तितकंसं अजून नाही. तर या वेळेला असताना तुम्हाला तुमच्या घरच्यांकडनं पाठिंबा मिळाला हे खूप मोठी गोष्ट आहे.
मग जेव्हा हा प्रवास सुरू झाला तेव्हा तुम्ही कथ्थकचे क्लासेस कसे करत होता? तुम्ही घरातलं सगळं तुमचं आवरून ह्या कथ्थकची ही जी तारेवरची कसरत आहे ती कशी केलीत?
आत्ता तू जे म्हटलंस की आत्ता समाजामध्ये त्याला अजूनसुद्धा स्थान नाही आहे, मला वाटतं काळ आता बदलला. म्हणजे 50 वर्षापूर्वी काळ वेगळा होता. म्हणजे जेव्हा मी शिकायला लागले तेव्हा काळ वेगळा होता. कोणत्याही मुलीने जर मी कथ्थक नृत्यामध्ये मला करिअर करायचं आहे म्हटलं तर आईवडिलांचा फारसा सपोर्ट नव्हता, कोणाचकडनं नव्हता.
बरोबर.
पण आता काळ बदलला आहे. म्हणजे दक्षिणेमध्ये पूर्वी जसं होतं की घराघरामध्ये मुलगी नृत्य करत होती, तसा आज काळ आलेला आहे.
बरोबर.
म्हणजे प्रत्येक मराठी घरातली सुद्धा मुलगी किंवा महाराष्ट्रातली मुंबईतली मुलगी हे कोणत्या ना कोणत्या प्रकारे म्हणजे कोणतं तरी नृत्याचं शिक्षण घेते. त्याची मी तुला दोन उदाहरणं सांगते. आत्ताच आमचा एक कार्यक्रम झाला, श्रावण क्वीन, एका कार्यक्रमामध्ये मला नृत्य करण्यासाठी बोलवलं होतं आणि त्यामध्ये निवडलेल्या ज्या सगळ्या ज्यांचं सिलेक्शन झालं होतं त्या 16 जणींमध्ये 13 जणी ह्या नृत्य करणाऱ्या होत्या.
अच्छा.
म्हणजे एवढं नृत्याचा प्रसार आता वाढलेला आहे.
आता व्हायला लागलाय. बरोबर.
तसंच मी IITमध्ये शिकवते. IITमध्ये फर्स्ट इयर इंजिनिअरिंगला त्यांना नृत्य हा एक विषय असतो आणि आम्हाला ऑडिशन घ्यायचे असतात.
बर.
ज्यावेळेला त्यांच्या ॲडमिशन्स होतात त्याच्यानंतर मुलींना कोणतं तरी एक क्षेत्र निवडायचं असतं. तिथे 12 ब्रांचेस आहेत, त्यातलं कुठलं तरी निवडायचं असतं. आणि मी नृत्य शिकवते तिथे, कथक नृत्य शिकवते. तर माझ्याकडे ज्या मुलींना ॲडमिशन हवी होती त्या आलेल्या ज्या मुली होत्या त्यामध्ये परत त्या 14 ते 15 जणी होत्या आणि त्यातल्या 12 जणी 10-10 वर्ष नृत्य शिकलेल्या होत्या.
अच्छा.
म्हणजे एवढं आता नृत्य बऱ्यापैकी घराघरात पोहोचलेलं आहे.
बऱ्यापैकी व्हायला
त्यामुळे 50 वर्षापूर्वीचा काळ वेगळा होता आणि आता कथक नृत्याचा आणि बाकी नृत्यशैलींचा प्रसार हा वाढलेला आहे.
चांगल्या प्रकारे होतोय.
पालकांमध्ये सुद्धा जागृतता आलेली आहे की फक्त अभ्यासाचं शिक्षण घेऊन, फक्त अकॅडमिक्स करून कोणतंही मूल पुढे जाणार नाही.
अच्छा.
त्याला अशा कुठल्या तरी कलेची आवड असेल तर त्याला पुढचं शिक्षण दिलं तर त्याचं आयुष्य हे खूप सुखदायी होतं.
बरोबर आहे. अच्छा. तुम्ही आत्ता तोच जो विषय म्हणालात की आता अकॅडमिक्स बरोबर एक नृत्याचा विषय तिथे असला पाहिजे आणि त्याच्याने आयुष्य सुखकारक होईल.
हो,
तर त्याचा संबंध माझ्या पुढच्या प्रश्नाशी आहे की तुम्ही म्हणाला की आपण नृत्यकलेतनं आत्मशांती मिळते, तर हे गणित कसं जमतं की नृत्य म्हटलं की तुम्हाला म्हणजे एक कला आली की ज्याच्यामध्ये तुम्ही आत्मसंतुलन किंवा आत्मशांती म्हटलं की आपल्याला डोळ्यासमोर फक्त येतं की मेडिटेशन आणि एक शांत ठिकाणी बसणं.
बरोबर आहे. बरोबर. हं.
पण तुम्ही जे म्हणताय की जे आत्मशांती मिळते किंवा सुखदायक आयुष्य होतं, तर हे कसं होतं?
तू खूप मोठा प्रश्न विचारला आहे. त्याचा वेगवेगळ्या पातळ्यांवर खरं म्हणजे विचार करायला पाहिजे. पहिला विचार की ज्यावेळेला मुली शिकायला येतात, विद्यार्थिनी ज्यावेळेला शिकायला येतात त्यावेळेला त्यांना काय मिळतं? त्यांना आत्मशांती हे कळत नसेल, पण त्यांना मिळणारा आनंद.
बरोबर.
कुठल्याही कलेमधून मन एकाग्र करायला मुली शिकतात. नृत्यातून सुद्धा त्या मन एकाग्र करायला शिकतात आणि त्यामुळे त्याचा परिणाम त्यांच्या अभ्यासावर होतो. म्हणजे आजकालचं आयुष्य आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, विद्यार्थ्यांचं आयुष्यसुद्धा इतकं धकाधकीचं आहे, इतकं तणावपूर्ण आहे की त्यांना ह्या नृत्याची किंवा कुठल्या तरी कलेची आस धरली तर त्यांचा तणाव, ताण कमी होतो, कारण तिथे त्यांचं मन रमतं.
अगदीच. कमी होतं.
आणि त्यातल्या त्यात नृत्यामध्ये अधिक, कारण नृत्यामध्ये केवळ मनाच्या शांती महत्त्वाची नसते, तर शारीरिक हालचालीसुद्धा तेवढ्याच महत्त्वाच्या असतात.
बरोबर. तेवढाच बरोबर.
आणि या शारीरिक हालचालींमधून त्यांना आनंद मिळतो.
बरोबर.
त्यामुळे हे विद्यार्थी दशेमध्ये त्यांना हा आनंद मिळतो.
ओके.
त्यांचे ताणतणाव दूर होतात, त्यांचा अभ्यास अधिक चांगला होतो, ते मन एकाग्र करू शकतात. हे सगळे फायदे या पालकांना देखील आणि मुलांना लक्षात आलेले आहेत.
अच्छा.
त्यामुळे पालकांकडून सुद्धा ह्याला प्रोत्साहन मिळतं.
अच्छा.
तसंच आपण बघितलं की नोकरी करणाऱ्या बायका असतात, त्या दिवसभर म्हणजे अर्धा वेळ त्यांचा घराच्या जबाबदाऱ्या सांभाळण्यात जातो, बाकीचं ते ऑफिसमध्ये बॉसच्या अंडर असतात, त्यामुळे सारख्या तणावाखाली असतात.
तणावाखाली असतात.
आणि आता तर प्रोजेक्ट सबमिशन हे इतकं डेडलाईन हा प्रकार इतका झालेला आहे की तो तणाव त्यांना सहन नाही होत.
झालं. हं.
त्यामुळे शारीरिक आणि मानसिक या दोन्हीही व्याधी त्यांना होतात. तर अशा नोकरी करणाऱ्या बायकासुद्धा नृत्य शिकण्याचं प्रमाण खूप वाढलेलं आहे, कारण त्यांना कळलंय की मानसिक आणि शारीरिक दोन्ही आनंद त्यांना ह्या नृत्यकलेतून मिळतील.
अच्छा.
त्यामुळे नोकरी करणाऱ्या बायकासुद्धा आता नृत्य शिकण्याचं प्रमाण खूप वाढलेलं आहे.
वाढलंय.
आणि तिसरं म्हणजे माझ्यासारखे परफॉर्मर की ज्यांनी नृत्य हे आपला ध्यास आणि श्वास मानलेला आहे. आमच्यासाठी सुद्धा आम्ही जरी नृत्याच्या क्षेत्रात असलो तरी आम्ही गृहिणी पण असतो, त्यामुळे घरातले ताणतणाव आम्हाला पण कमी नसतात.
कमी नसतात.
पण ते कमी करण्यासाठी आमचं पूर्ण लक्ष जेव्हा नृत्याकडे असतं, 24 तास आणि आठवड्याचे 7 दिवस जेव्हा नृत्यामध्येच आम्ही रममाण होतो, तेव्हा याच गोष्टी ह्या कमी महत्त्वाच्या वाटतात. आणि हे ताणतणाव, ह्या ज्या काय म्हणतो आपण त्याला,
मानसिक ताण किंवा
मानसिक ताण, हे सगळे कमी होण्यासाठी ही कला मोठ्या प्रमाणात उपयोगी ठरते. त्यामुळे सगळ्या पातळ्यांवर विद्यार्थी असो, नृत्य शिकणाऱ्या विद्यार्थिनी असो वा नोकरी करणाऱ्या बायका किंवा प्रोफेशनली ह्या क्षेत्रामध्ये कार्यरत असणारे सगळे कलाकार, ह्या सगळ्यांचा ताणतणाव कमी होण्यासाठी या कलेची खूप खूप आवश्यकता आहे.
कमी होण्यासाठी मग
आणि त्याच्यामुळे खूप मनाला शांतता मिळते, आत्म्याला शांतता मिळते. आणि कोणतेही विकार म्हणजे आपण म्हणतो मोह, माया, मत्सर या गोष्टी जवळपास फिरकत नाहीत.
अच्छा.
आणि यातनंच मला वाटतं ती हेच आत्मशांती मिळते यातून.
अगदीच. पूर्वी असं म्हटलं जायचं की वयाची 25 वर्षानंतर तुम्ही नृत्य शिकू शकत नाही, कारण एक तर शरीराचं जे काही आपलं जडणघडण आहे त्याच्यानुसार ती मर्यादा येते.
मर्यादा
मग डिलेवरी आली, मग त्याच्यानंतर त्याच्यामुळे येणारे ताण आले, मग पोट काय जड होणं किंवा मांड्या जाड होणं, याच्यातनं तुम्हाला डान्स शिकू शकता येईल की नाही, असे अनेक गोष्टी होत्या. पण आता या सगळ्याला थोडीफार बगल मिळाली की आता प्रत्येक वयोगटातली मुलगी ही कथ्थक करण्यासाठी किंवा कुठल्याही प्रकारच्या नृत्यशैलीसाठी काम करते.
शिकू शकते.
तर ह्याच्यामध्ये तुम्हाला असं वाटतं का की मुलींनी आता हा सगळा विचार सोडून त्यांनी कथ्थकमध्ये म्हणजे कुठल्याही नृत्यशैलीकडे वळावं असं तुम्हाला वाटतं का?
नक्कीच, कारण सगळं शरीरातनं, हातापायातनंच काढलं जातं असं नाही, तर आता आपल्याला त्याचा मानसिक फायदासुद्धा कळलेला आहे.
बरोबर.
सो तुम्ही समजा 40व्या वर्षी सुरू केलं तर तुम्ही तेवढ्या वेगाने करू शकणार नाही, तुम्ही चक्री तेवढ्या घेऊ शकणार नाही, पण तुम्हाला मॅच्युरिटी असते. मॅच्युरिटीमुळे तो डान्स तुम्ही पटकन आत्मसात करता आणि ते करताना तुम्ही बाकीच्या गोष्टी विसरता. त्यामुळे तुम्हाला मानसिक समाधान खूप मिळतं आणि शरीरातनं सुद्धा अगदीच आता आपलं आरोग्यसुद्धा चांगलं ठेवण्याकडे आपण सगळेजण प्रयत्न करत असतो.
अगदी.
त्यामुळे थोड्या प्रमाणात नृत्य तर नक्कीच करू शकतात आणि मनाला आनंद तर नक्कीच मिळू शकतो.
नक्की मिळू शकतो. कथ्थकमध्ये किंवा कुठल्याही नृत्यामध्ये 9 रस आहेत. 9 रस म्हणजे 9 भाव. तर मला तुमच्याकडनं ते 9 भाव बघायला नक्की आवडतील.
अभिनय करायला मला आवडतो आणि मला वाटतं उपजतही मला तो थोडासा आहे. नवरस, आपल्या मनात वेगवेगळे विकार, वेगवेगळ्या भावना असतात. विद्वानांनी त्याचं नवरसामध्ये त्याचं वर्गीकरण केलं. हास्यरस, <laughs> करुणरस, अद्भुत रस, भयानक रस, बीभत्स रस, वीररस, रौद्ररस, शांत रस.
क्या बात है! नऊ रसांच्या नऊ वीरांगना समोर दिसतायत असा आत्ता मला भाव असा माझ्या मनात निर्माण झाला. मी हे नऊ रस करण्याचं सांगायचं कारण असं होतं की आता सध्या हे फेस योगा हे सध्या खूप प्रचलित चाललेलं आहे आणि आत्ताच कुठेतरी नुकतंच वाचलं की नऊ रसांमधले जे हे नऊ रस असतात ते नऊ रस तुमच्या फेस योगामध्ये तुम्हाला खूप कामाला येतात. आणि त्यासाठी मी तुम्हाला हे सांगितलं की फेस योगा करण्यामध्ये ज्याच्यासाठी लोक एवढे कष्ट करून पैसे वाया घालवत आहेत, तिकडे आज हे नऊ रस जर तुम्ही रोजच्या रोज केले तर तुम्हाला फेस योगाची कदाचित गरज पडणार नाही, बरोबर? तुम्ही एक कथ्थक नृत्यांगना आहात, एक परफॉर्मर आहात. तर परफॉर्मन्स करताना तुम्ही कोरिओग्राफी करताना कुठल्या कुठल्या गोष्टींचा कथ्थकच्या बाजूनं विचार करता आणि परफॉर्मन्स करण्यासाठी तुम्हाला कुठल्या महत्त्वाच्या गोष्टींची गरज भासते? म्हणजे जेव्हा तुम्ही एक कुठली तरी कलाकृती सादर करायची असेल तर त्या कलाकृतीचा अभ्यास केल्यानंतर ती प्रेझेंट करण्यासाठी मूलभूत कुठल्या बाबींचा विचार करता?
ह्या विषयाचा विचार करताना समजा मला एखादं कार्यक्रम आला की मला 10 मिनिटाचं प्रेझेंटेशन करायचं आहे, तर मला विचार करायला लागतो की माझा प्रेक्षक वर्ग कोण असणार आहे, त्यांना कुठला विषय जवळचा वाटेल, त्याचा विचार करायला लागेल.
बर. बर.
तो विषय निवडल्यानंतर त्याचं माझ्याकडे जर ऑलरेडी काही तयार स्क्रिप्ट असेल, त्याचं म्युझिक तयार असेल, संगीत तयार असेल, तर मला ते सादर करता येईल. अदरवाईज तो विषय निवडल्यावर मला काही वेळेला त्याचं स्क्रिप्ट लिहून घ्यायला लागतं. काही वेळेला ते गद्य रूपात असेल, काही वेळेला पद्य रूपात असतं.
बर.
म्हणजे आधी स्क्रिप्ट भरपूर लिहायला पाहिजे की मला काय काय त्याच्यामध्ये दाखवायचं आहे, मग त्याप्रमाणे लिहून घ्यायचं.
बर.
मग ती भाषा कोणती असावी, संस्कृत असावी, हिंदी असावी की मराठी असावी, त्या भाषेमध्ये मला काव्य लिहून घ्यायला लागेल. ते काव्य ऑलरेडी जर कुठे असेल, मिळालं, माझ्या वाचनात आलेलं असेल, तर मी ते काव्य घेते, त्याला संगीत देऊन घेते. कदाचित संगीतसुद्धा तयार मिळतं, पण संगीत तयार असेल तरी ते कथ्थक नृत्यासाठी मला जे दाखवायचं आहे, मला जिथे ती गोष्ट कल्पना तिथे मला रंगवायची आहे, तिथे मला तिथे म्युझिक मिळेलच असं नाही. म्हणजे बऱ्याच वेळेला माझी आवड असते की मी नवीनच तयार करून घेते. म्हणजे स्क्रिप्टपासून ते परफॉर्मन्सपर्यंत मला स्वतःला ते पूर्ण प्रोजेक्ट हातात घ्यायला आवडतं.
ओके.
पण जर ऑलरेडी ते स्क्रिप्ट असेल तर त्याच्यावर मी संगीत देऊन घेते, मग त्याचं रेकॉर्डिंग करते. रेकॉर्डिंग केल्यानंतर मला त्याची कोरिओग्राफी करायची असते, नृत्य दिग्दर्शन करायचं असतं.
अच्छा.
मग किती आपल्याला किती विद्यार्थिनींना घ्यायचं आहे, किती कलाकार घ्यायचे आहेत, त्या कलाकारांना घेऊन त्याच्यानंतर त्याचे वेशभूषा काय असेल, केशभूषा काय असेल, ह्याचा विचार करायला लागतो.
अच्छा.
परत ते त्याचं बजेट काय आहे, तो सगळ्यात मोठा प्रश्न असतो की ते बजेटमध्ये बसवायचं असतं.
बर. बर.
मग त्याच्यानंतर रंगमंच कसा आहे, रंगमंचावर मला लाईट्स कसे हवे आहेत, लाईट्स पण बघायला लागतात, मेकअप, कॉस्ट्यूम या सगळ्या गोष्टी बघायला लागतात. ह्या सगळ्या गोष्टींचा विचार झाला की ते प्रोडक्शन सादरीकरणासाठी तयार होतं.
तुम्ही गेली 50 वर्ष कथ्थकचा अविरत प्रवास करताय. या प्रवासात तुम्हाला यश गाठण्यासाठी कुठले कुठले अडथळे पार करावे लागले, कुठली कुठली आव्हानं आली? मग ती फायनान्शियली असू शकतात, ती मानसिक असू शकतात, ती शारीरिक असू शकतात. म्हणजे जर मला माहिती आहे तर तुमच्याकडे एक शिष्य अशी आहे की जिला एक पाय नाही आहे, तर तिला शिकवणं हे सुद्धा तुमच्यासाठी एक मोठी गोष्ट आहे.
हो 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 हो.
तर ह्या सगळ्या आव्हानांना तुम्ही कशा पद्धतीनं सामोरं जाता आहात आणि तुम्हाला आत्तापर्यंत असा कुठला मानसिक तणाव एखाद्या कुठल्या प्रसंगामुळे आला की बाबा आता माझा कुठेतरी हे सगळं बंद पडतंय की काय, किंवा हे सगळं मला नकोसं वाटतंय, अशी कधी मुमेंट आली होती का? कारण हे अडथळे पार करणं हे बाकी सगळी सोंग आणू शकतात, पैशाचा सोंग आणू नाही शकत कार्यक्रमाच्या बाबतीत. आणि विद्यार्थी आज तुम्ही एवढ्या अनेक विद्यार्थिनी घडवताय, तर त्या घडवताना तुम्हाला असं वाटलं का आता आपण खूप दमलोय किंवा खूप थांबलं पाहिजे, पण असा क्षण कधी आला का? आणि तसा नाही आला तर तुमची भविष्यातली स्वप्न काय आहेत?
मला बंद करावंसं कधीच नाही वाटलं. म्हणजे भविष्य दिसतं की आता साठी झालेले, किती वर्ष आपण करू, पण म्हणजे कधीतरी आपण थांबू हा विचारसुद्धा मनाला शिवत नाही. आणि तू जसं म्हणालीस की फायनान्शियल, ती अडचण सगळ्यात मोठी असते.
क्या बात है.
म्हणजे असं दिसतं की ज्या कला ह्या पारंपरिक कला आहेत त्यांना फायनान्शियल हे सपोर्ट हा समाजाकडनं नाही मिळत आहे, कॉर्पोरेटकडनं मिळत नाही आहे. आणि सगळेच कलाकार, सगळे विशेषतः नृत्य कलाकार, कारण आमचा खर्च खूप मोठा असतो.
बरोबर.
एका प्रोडक्शनचा खर्च हा खूप मोठा असतो आणि आता तो दिवसेंदिवस अधिक वाढत चाललेला आहे.
वाढत चाललाय.
पण पूर्वी म्हणजे मी जेव्हा 35 वर्षापासून ह्याच्यामध्ये वेगवेगळे ह्या क्षेत्रामध्ये काम करते आणि वेगवेगळी प्रोडक्शन्स केली, त्यावेळेला मला हा आर्थिक प्रश्न कधी सतवला नाही. का माहिती नाही, कदाचित आपलं वय असतं की सगळं आपण करून जाऊ.
बरोबर.
आणि जिथे जिथे मी प्रोडक्शनसाठी खर्च केला तो सगळा कधीच मला माझ्या अंगावर पडला नाही, आपोआप त्या सगळ्या सोयी होत गेल्या.
होत गेल्या.
पण आज मात्र परिस्थिती वेगळी आहे की एक साधंसुद्धा प्रोडक्शन करायचं तर 10 वेळा विचार करायला लागतो. कारण नुसता एक साधा कार्यक्रम, नुसता कार्यक्रम करायचा, बाकी म्युझिक वगैरे सोडूनच दे, तरीही त्या रंगमंचाचा खर्च, प्रकाश योजना, रंगभूषा या सगळ्याचा खर्च इतका अफाट आहे, इतका अफाट आहे की त्यामुळे आमच्या क्षेत्रात सुद्धा कार्यक्रम हळूहळू कमी होत गेले. पण म्हणून तरीसुद्धा थांबावंसं असं नाही वाटत.
पण मग तुम्हाला
मगाशी तू उल्लेख केला त्याच्याप्रमाणे माझ्याकडे काय काय अडचणी आल्या, तर ही सगळ्यात फायनान्शियल अडचण, बाकी कुठल्याच सगळ्या अडचणींवर मात करू शकलो, पण ती अडचण आता दिवसेंदिवस अशी आहे की त्याच्यावर मात करणं हे कठीण होत चाललं.
कठीण होत चाललंय.
माझी नेपाळची एक स्टुडंट आहे, नेपाळची एक विद्यार्थिनी आहे की तिला एकच पाय आहे.
अच्छा.
आणि तरीही ती शिकतीये. तिने नेपाळमध्ये सुद्धा कथक खूप आहे, कथक शिकवणारे गुरु देखील आहेत. तिने तिथे देखील शिकण्याचा प्रयत्न केला, तिला काही ठिकाणी चांगला अनुभव आला, पण तिला हवं तेवढं शिकायला मिळालं नाही. कारण दरवेळी असंच व्हायचं की तिला एकच पाय आहे, त्यामुळे तिच्यावर खूप मर्यादा होत्या. पण ती मार्चमध्ये माझ्याकडे एक महिनाभर राहिली. तिला त्या वातावरणात राहायचं होतं आणि सतत नृत्य बघायचं, त्यातनं जेवढं तिला घेता येईल तेवढं शिकायचं होतं.
अच्छा. बर. अच्छा.
आणि ती माझ्याकडे राहिली आणि तिला जेवढं शक्य होतं तेवढं तिने शिकली ती आणि शिकून इथून गेली.
क्या बात है!
दुर्दैवाची गोष्ट की आत्ता सध्या तिला कॅन्सर झाला आहे आणि ती हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे.
अरे बापरे!
म्हणजे आपण तिच्या तब्येतीसाठी प्रार्थना करूयात.
खरंच. पण मग मला असं म्हणायचं आहे की कथ्थक हे जसं तुम्ही म्हणालात की ही पूर्वापार चालत आलेली कला आहे. मग सरकारकडनं तुम्हाला कुठलंही अनुदान किंवा कुठल्याही या कलेसाठी सरकारकडनं अनुदान आहेत का? आणि नसतील तर तुम्हाला असं वाटतं का की सरकारनी कलेसाठी काही अनुदान ठरवलं पाहिजे असं तुम्हाला वाटतं का?
सरकारकडनं अनुदानं आहेत, पण ती मी कधी मिळवू नाही शकले.
अच्छा.
त्याच्यासाठी अनेक गोष्टी ज्या बाकीच्या गोष्टी मॅनेज करायला लागतात त्या मी कधी करू शकले नाही. काही कलाकारांना ते ते फंड्स मिळवता आलेत, पण मला नाही मिळवता आले.
बर. पण मग कथ्थकसाठी, केवळ कथ्थक या कलेसाठी विशेष अनुदान आहे का?
नाही, असं नाही आहे. सगळ्या शास्त्रीय नृत्यशैलींसाठी, परंपरागत नृत्यशैलींकडे साठी महाराष्ट्र गव्हर्नमेंटचं देखील आहे, अनुदान आहे.
बर. बर.
त्याचबरोबर संगीत नाटक अकॅडमीसुद्धा खूप मोठ्या प्रमाणात अनुदान देते आणि काही कलाकार त्याचा फायदा घेतातही आणि चांगली प्रोडक्शन होतात.
बर. ओके.
संगीत नाटक अकॅडमी आणि गव्हर्मेंट म्हणजे महाराष्ट्र गव्हर्मेंटकडनं सुद्धा अनेक कार्यक्रम होतात.
बर.
ते मला नाही जमलं कधी.
बर. पण मग मला सांगा, आता समजा एखादीला कथ्थक करायचं असेल तर तिला जर गव्हर्नमेंटची शिष्यवृत्ती हवी असेल तर तिने कशा पद्धतीनं काम केलं पाहिजे? म्हणजे तिने कुठला कोर्स केला पाहिजे, कुठे फॉर्म्स भरले पाहिजेत, अशी काही तरतूद सरकारने करून ठेवली का जेणेकरून तिची कला कुठेही अडणार नाही, तिला कुठे थांबावं लागणार नाही?
सेंट्रल गव्हर्नमेंटच्या अशा स्कॉलरशिप्स आहेत, संगीत नाटक अकॅडमीच्या आहेत, ह्युमन रिसोर्स डेव्हलपमेंटच्या आहेत त्यांच्या, आणि त्यांच्या वेबसाईटवर त्याची व्यवस्थित माहिती असते की तुम्ही कशाप्रकारे अप्लाय करा.
बर. बर.
त्यांना वेगळा कोर्स करायला लागत नाही. आमच्यासारख्याच नृत्य गुरूंकडनं त्या शिकलेल्या असल्या तर त्या ऑडिशन्स घेतात, ते रीतसर ऑडिशन्स घेतात आणि त्यातनं त्यांना ती शिष्यवृत्ती मिळू शकते.
बर. ओके. अच्छा. रंजना फडके एक कथ्थक कलाकार म्हणून तुमचं भविष्यासाठी काय स्वप्न आहे?
मला वाटतं मी शिकवण्याचं काम, नवीन नवीन प्रोडक्शनचं काम करू शकते.
माझी कथकालय नावाची संस्था आहे, या संस्थेमध्ये मी शिकवतेच आहे. ऑनलाईन काही इतर देशातले विद्यार्थिनीसुद्धा माझ्याकडे शिकतात. तर त्यांना अधिकाधिक शिक्षण द्यावं, म्हणजे देवानी मला ह्या पृथ्वी तलावावर नृत्य शिकवण्यासाठी आणि नृत्य करण्यासाठीच पाठवलेलं आहे. तर ते कार्य मी जोपर्यंत होईल तोवर पूर्ण करत राहावं.
अच्छा.
आणि माझी स्वतःची आवड असते की मला नवीन काहीतरी अगदी स्क्रॅचपासून घेऊन ते प्रोडक्शनपर्यंत हे करायला आवडतं.
अच्छा.
तर त्या प्रोसेसमध्ये कोणत्याही कलाकाराला, माझी विद्यार्थिनी असो वा नसो, तिला जर काही मार्गदर्शनाची गरज असेल तर मी कायम करायला तयार आहे. कारण शून्यातनं काहीतरी सुंदर कलाकृती निर्माण करणं हे इतकं आव्हानात्मक आहे आणि माझीसुद्धा ती स्वतःची आवड आहे.
अच्छा. कथ्थक म्हणजे काय, कथ्थक प्रवास कसा झाला आणि तुम्ही कथ्थक निवडण्यामागचं कारण, एका जैन व्यापारी घराण्यातनं आलेली मुलगी आज एक कथ्थक नृत्यांगना म्हणून वावरती आहे. प्रसिद्ध कथ्थक नृत्यांगना म्हणून आज तुमचा वावर आहे. तुम्ही MahaMTB गप्पांमध्ये येऊन आम्हाला वेळ दिलात आणि तुमचा प्रवास आमच्याबरोबर शेअर केला, यासाठी तुमचे मनापासून धन्यवाद.
धन्यवाद.
ताल, नाद, घुंगरू या सगळ्याचा उत्तम समेळ म्हणजे कथ्थक होय. केवळ तालांचाच नव्हे तर तुम्हाला भावाचा, रागांचा, मुद्रांचा विचार करून कथ्थक नृत्यातून एक कलाकृती घडवणं हे खूप सोपं नाही आहे. अशीच कलाकृती वारंवार घडत राहावं ही आपण रंजनाताईंकडे अपेक्षा करूयात. आणि MahaMTB गप्पांमध्ये तुम्हाला हा पॉडकास्ट कसा वाटला हे तुम्ही आम्हाला नक्की कळवा. त्याचबरोबर तुम्हाला पॉडकास्टसाठी कोणते कोणते विषय ऐकायला आवडतील हेही आम्हाला कमेंट्समधनं जरूर कळवा. त्यासाठी MahaMTB गप्पांना लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.